कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदाची निवड होती आणि आज आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय नेते कार्यकारी अध्यक्ष भाजपचे रवींद्र चव्हाण साहेब, किसनजी कथोरे साहेब, खासदार श्रीकांत शिंदे साहेब आणि प्रमोद हिंदूराव साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज महायुतीचा सभापती पुन्हा एकदा या बाजार समितीमध्ये बसलेला आहे. भारतीय जनता पक्षाचे दत्ता गायकवाड यांच्या रूपाने पहिल्यांदाच या बाजार समितीमध्ये भारतीय जनता पक्षाचा सभापती झालेला आहे. या सर्व नेतृत्वाचा मी मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांच्या नेतृत्वाखाली बाजार समितीचं काम खूप चांगल्या पद्धतीने चालेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि दत्ता गायकवाड यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
जबाबदारी मला पक्षाने दिलेली आहे, ती खूप चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा प्रयत्न करेन. शासनाच्या माध्यमातून ज्या काही योजना असतील त्या शेतकऱ्यांपर्यंत देऊन मी माझी जबाबदारी पार पाडेन.